नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी नारायणवाडीमध्ये महाराष्ट्र न्यूजतर्फे आणि मनपसंत चॅनल ह्या दोन चॅनलच्या मार्फत मी तुमच्यासमोर एक नारायणवाडीमध्ये चालू असलेली सद्यस्थिती मांडत आहे. मित्रांनो, आज नारायणवाडी गावाने मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे. चालू लोकसभा निवडणुकीमध्ये नारायणवाडी गावाने आपल्या असलेले जे अडचणी आहेत, रस्त्याची अडचण, यासाठी मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे आणि ते अडचण सोडवण्यासाठी माननीय नायब तहसीलदार साहेब तसेच पोलीस अधिकारी आणि त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी आपल्या गावामध्ये आलेले आहेत. परंतु हे जे आंदोलन आहे, हे जे गावातले लोकप्रतिनिधी असतील किंवा संपूर्ण जनता असेल, ह्यांनी कुठलंही मतदान करणार नाहीत असं आश्वासन साहेबांना दिलेलं आहे. तरी गावामध्ये कलेक्टर साहेब यावेत अशी गावकऱ्यांनी विनंती केलेली आहे आणि आपल्यासमोर साहेब त्यांचं जे काय आहे त्यांनी लेखी याच्यामध्ये आपल्याकडून सह्या मागितल्या होत्या. कुठल्याही प्रकारची कोणी सही केलेली नाही आहे आणि थोडक्यात आणखी याच्यानंतर जे काय प्रक्रिया होणार आहे, मतदान होणार नाही हे तर गावकडे गावकऱ्याकडून कळालेलं आहे, परंतु की प्रशासन प्रशासन याच्यानंतर कशा पद्धतीने दखल घेणार आहे हे माननीय साहेब आपल्याला थोडक्यात सांगतील.
निवडणूक विभागामार्फत आणि महसूल विभागामार्फत एक माननीय जिल्हाधिकारी मा साहेबांचा प्रतिनिधी म्हणून सांगतो की गावकऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर सर्व सर्व पूर्ण होतील या अनुषंगाने पूर्णतः त्यांच्या त्यांच्या पाठीशी पूर्णतः प्रशासन खंबीरपणे उभे राहील. फक्त गावकऱ्यांना असं आव्हान आहे की सर्वांनी आपला लोकशाहीचा मतदानाचा पवित्र हक्क आहे तो बजावा आणि लोकशाहीचा जो आपला आज सण आहे तो चांगल्या पद्धतीने साजरा करावा.
धन्यवाद साहेब. तर आपण परत एकदा आपल्या कॅमेऱ्यामध्ये गावकऱ्यांची काय इच्छा आहे आपण एका भाष ह्याच्यामध्ये विचारूयात. गावकऱ्यांनो, तुम्ही मतदान करणार आहात का? तर या ठिकाणी आमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्या जनतेला सांगू इच्छितो की या गावामधील एकही मतदार मतदान करणार नाही. शेवटी कलेक्टर साहेब याच्यावरती काय विचार करतील किंवा काय तोडगा करतील हे आपण आणि पुढच्या तारखेला बघणार आहोत. धन्यवाद.